नमस्कार, आपण पाहत आहात newsup, नजर प्रत्येक बातमीवर.
mahatmaphule smrutidinaनिमित्त अवयवदान नेत्रदान जनजागृतीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अहिल्यानगरमधील माळीवाडा येथे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे पस्तीसाव्या स्मृतिदिनानिमित्त फिनिक्स सोशल फाउंडेशन आणि जिल्हा रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने अवयवदान आणि मरणोत्तर नेत्रदान जनजागृती कार्यक्रम पार पडला. महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादनानंतर नागरिकांकडून अवयवदान नेत्रदानाचा संकल्प अर्ज भरून घेण्यात आला. फिनिक्स सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जालिंदर बोर्डे यांनी सांगितलं की समाजाचे देणे लागतं लागते ही भावना जोपासत अवयवदान नेत्रदान करणे काळाची गरज आहे. फुले दाम्पत्याने शिक्षणाची क्रांती घडवून समाज बदलला, त्याच प्रेरणेने आज समाजानेही पुढे येऊन जीवनदानाचे कार्य करावे असेही ते म्हणाले. जिल्हा रुग्णालयाचे समुपदेशक सतीश आहिरे यांनी एका व्यक्तीच्या अवयवदानाने सात जणांना नवं जीवन मिळू शकतं यावर भर दिला. नेत्र व अवयवांच्या प्रतीक्षेत अनेक रुग्ण आहेत. जिवंतपणी रक्तदान, जाता जाता अवयवदान आणि नेत्रदान, त्यानंतर मृत्यूनंतर देहदान या भावनेने समाजाने पुढाकार घेतल्यास असंख्य जीवांना नवजीवन मिळू शकते असंही त्यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमास विविध समाज घटकातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच विश्वासार्ह आणि अचूक बातम्यांसाठी newsup चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.